पीकेव्हीडी येथील डॉक्टर के आर ठाकरे सभागृहात विद्यापीठस्तरीय युवा महोत्सवामध्ये झलकला तरुणाईचा जोश. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत विदर्भातील अकराही जिल्ह्यांमधून कृषीचे शिक्षणक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यासोबतच उपजत कलागुणांना वाव मिळण्यासाठी कृषी महाविद्यालय अकोला येथे तीन दिवसीय युवा महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसीय युवा महोत्सवाकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत सहभागी झालेल्या चोवीस महाविद्यालयातील सहभागी विद्यार्थ्यांनी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य आविष्कार सादर केले. यामध्ये कथ्थक, ओडिसी, त्रिपुरा होजागिरी नृत्य, आदिवासी नृत्य, रास गरबा, बधाई कच्छी इत्यादी एकल व समूहांच्या नृत्यांचे सादरीकरण डॉक्टर के आर ठाकरे सभागृह, कृषी महाविद्यालय अकोला येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, कुलसचिव सुधीर राठोड व सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय अकोला डॉक्टर राजेंद्र गाडे यांची उपस्थिती होती.